नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉक या शोमध्ये. मित्रांनो, तुम्ही सगळेच जण कमेंट करायचे की आम्ही बी सी ए करू, एम सी ए करू, की आम्ही इंजिनिअरिंग करू, की आम्ही बी सी एस करू, की आम्ही एम सी एस करू. आज या सगळ्याच प्रश्नांवरती दिलखुलास चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत रेणुका तनपुरे मॅम, ज्या की पायरन्स इन्स्टिट्यूटमधील I B M A या ठिकाणी एम सी एच्या एच ओ डी आहेत. मॅम, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या वाय डी टॉकमध्ये.
धन्यवाद सर, मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल.
आपले जे हे विद्यार्थी आहेत त्यांची काय ओरड असते, आमचा सिलेबसच खूप ओल्ड आहे, आमच्या सिलेबसमध्ये अशा गोष्टी आहेत का त्या प्रॅक्टिकली आपल्याला वापरता येत नाही.
हं. हं. हं.
तर जसं आपली आधी चर्चा झाली की आता अपडेटेड सिलेबस आला आहे, सो थोडक्यात त्याबद्दलही माहिती द्या की सध्याचा अपडेटेड सिलेबस काय आहे एम सी एसाठी, जो की कदाचित त्यांच्या जॉबसाठी फायदेशीरही असू शकतो, त्यांच्या सब्जेक्ट क्लिअरन्ससाठी अवघडही असू शकतो आणि कदाचित प्रॅक्टिकली त्यांना त्या सगळ्या गोष्टी अनुभवण्यासाठी अवघड जाऊ शकतो.
हं. हं. हं.
सो त्याबद्दल आपण काय बोलाल?
अ, सर मला असं सांगायला आवडेल तुम्हाला की माहिती तंत्रज्ञानाचं जग आहे, स्पर्धेचं जग आहे.
हम्म.
प्रत्येकाला विदिन अ क्लिकमध्ये डेटा पाहिजे, विदिन अ क्लिकमध्ये इन्फॉर्मेशन पाहिजे, हे आपण बघतोय. मग त्याच्यामध्ये कम्प्युटर प्रोफिशियन्सी किंवा कम्प्युटर स्किल सेट असणं हे आजकाल प्रत्येकामध्ये खूप गरजेचं आहे.
हम्म.
गव्हर्नमेंट वेगवेगळ्या स्कीम्स काढते. आपण आता बघतोय की गव्हर्नमेंटने वेगवेगळ्या स्कीम्स दिले.
हम्म.
मग ते फॉर एक्झाम्पल मला सांगायला बेसिक स्कीम की समजा आधार कार्ड अपग्रेडेशन अपग्रेडेशन असेल किंवा वेगवेगळ्या स्कीम्सला अप्लाय करणं असेल, शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या स्कीम, लाडकी बहीण योजना, पीक पेरा योजना वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत ते सगळं ऑटो डिजिटलायझेशन होतं आहे.
हा, जसं की आता लाडकी बहीण योजना. बरोबर.
गव्हर्नमेंट पण त्याच्याकडे कल आहे.
बरोबर.
तर मला असं वाटतं की कम्प्युटर प्रोफेशनल कमीत कमी, जसं आपण म्हणतो ना डॉक्टर तरी एक घरात असावा, तसं एक कम्प्युटर प्रोफेशनल प्रत्येक घरामध्ये असायला असावा. त्याच्यासाठी मुलांनी हा करिअरचा पर्याय निवडला पाहिजे किंवा याच्याकडं एक करिअरचं उत्तम पर्याय म्हणून बघितलं पाहिजे बघितलं पाहिजे यस.
हम्म. एक सोर्स म्हणून त्याला बघितलं पाहिजे.
आणि एम सी एच्या सिलेबसमध्ये सांगायचं ठरलं तर आपण बघतोय वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जग आता वेडं झालं आहे त्याच्यासाठी, सायबर सिक्युरिटी, इन्फॉर्मेशन सिक्युरिटी यासारख्या technique, data science, machine learning या सगळ्या गोष्टी आपण बघतोय आले.
हम्म. हम्म.
तर एम सी एचा सिलेबस अशा पद्धतीने डिझाईन केला आहे, या सगळ्या टेक्नॉलॉजीजचा त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे किंवा त्याचं इन्क्लूड त्याच्यामध्ये झालेलं आहे या गोष्टी.
बरोबर.
हां, आणि नवीन शैक्षणिक धोरणाबद्दल तुम्ही ऐकलं असेल, नवीन शैक्षणिक धोरणाला अनुसरून नवीन हा एम सी एचा सिलेबस डिझाईन करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये मुलांच्या नॉलेज, टेक्निकल स्किल कसं इम्प्रूव्ह होईल, त्याच्यामध्ये कॉम्पिटन्सी कशी येईल, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये इन्क्लूड केले गेलेले आहे.
बरोबर. बरोबर.